सिल्लोड शहरामध्ये सकल राजस्थानी जैन समाज मंडळाच्या वतीने मंत्री abdul sattar यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी abdul sattar यांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन भव्य सत्कार करण्यात आला. शहरातील भगवान महावीर चौक येथे हा सोहळा पार पडला. या प्रसंगी abdul sattar यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करीत दिलेल्या शुभेच्छा सत्काराबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, नगर परिषदेतील शिवसेना गटनेता नंदकिशोर सहारे, माजी उपनगराध्यक्ष विनोद मंडलेचा, भिकनचंद कर्नावट, धरमचंद मंडलेचा, पद्माकर गोसावी, अशोक सेठ पाटणी, रमेश लाठी, रितेश अग्रवाल, मुकेश खंडेलवाल, सुभाष सेठ जैन, प्रकाश बाफना, अनिल बोरा, सुनील पगारिया, जिग्नेश नागरिया, सुशील जैन आदीसह सकल जैन समाज बांधव व मित्र जनांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.